नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी लताला रक्त देत असते. जानकी लताकडे टक लावून बघते. जानकी मनात म्हणते, कोण आहात तुम्ही, का करताय हे सगळं? मलाच कळत नाही आहे. तुम्ही माझं घर तोडलं, माझ्या आईपासून मला तोडलं आणि तरी मी तुम्हाला रक्त देते. खरं तर या क्षणी मला तुम्ही माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय, पण तरी माझी इच्छा आहे तुम्ही शुद्धीवर यावं, कारण तुम्हाला माझ्या आईबद्दल काहीतरी माहिती आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, तुमचं आणि ऋषिकेशचं रक्ताचं नातं आहे तरी रक्त का जुळलं नाही? आणि आपलं नातं तर काहीच नाही आहे, मग आपलं का रक्त जुळलं असेल? मीच त्या दिवशी ऋषिकेशला सांगितलं होतं तुम्हाला वाचवायला, त्यानंतर मीच तुम्हाला घरात घेऊन आले होते, तुमची सेवा मी केली आणि तुम्ही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून एवढं मोठं नाटक केलं. आत्तापर्यंत जे घडलं ते सगळं मी खपवून घेतलं, पण आता यापुढे मी काही खपवून घेणार नाही. माझ्या आईचा फोटो तुमच्याकडे कसा आला? तुम्हाला काय माहिती माझ्या आईबद्दल? आयुष्यभर मला माझी आई कधी भेटेल ही आशाच मी सोडून दिली होती. आज मी माझ्या आईचा फोटो बघितला आणि मला एकदम मनातून लहान बाळ झाल्यासारखं वाटलं. मला असं वाटतं माझी आई मला भेटली पाहिजे. मला माझ्या नावावरचा अनाथ हा शिक्का पुसून टाकायचा आहे. लताबाई, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देईन, फक्त माझ्या आईची मला भेट घडवून द्या. जानकी लताकडे बघून विचार करत राहते. तर इकडे ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये असतात. ऐश्वर्याच्या हातात कसली तरी बाटली असते. सारंग विचारतो, ऐश्वर्या हे काय आहे, औषध आहे का हे? ऐश्वर्या म्हणते, सारंग आता ऋषिकेश दादा आणि जानकी ते दोघंही हॉस्पिटलमध्ये आहेत, संध्याकाळी घरी येतीलच ना? मी संध्याकाळी त्या दवाखान्यात जाते, नर्स बनून जाते आणि जिथे लता आहे, लताच्या बाजूला औषधं आहेत, तिथे तिच्या बाजूला ही औषधं ठेवेल. सारंग विचारतो, नक्की या बाटलीमध्ये काय आहे तरी काय? ऐश्वर्या म्हणते, विष आहे यात. सारंग, हे जगण्याचं नाही मरणाचं औषध आहे. एकदा का हे औषध लताने घेतलं की तिचं काम तमाम होऊन जाईल. सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या म्हणजे विष? आपण त्यांना विष द्यायचं? ऐश्वर्या आपण असं करायला नको, आपण त्यांना दूर कुठेतरी पाठवून देऊ, पण हे करायला नको. ऐश्वर्या म्हणते, आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे, आपल्याला हे करावंच लागणार आहे. सारंग घाबरू नका, कोणाला काहीच कळणार नाही, मी जाते आणि लगेच काम करून येते. सारंग म्हणतो, नको, तुम्ही एकट्या नका जाऊ, मी पण येते तुमच्यासोबत. ऐश्वर्या विचारते, का, कशाला? सारंग म्हणतो, गेल्या वेळेस मी सुसाईडचं नाटक केलं होतं, तेव्हा तुम्ही वेश बदलून तिथे आला होतात मला भेटायला आणि जानकी वहिनीने तुम्हाला पकडलं होतं. पुन्हा तसं व्हायला नको म्हणून मी येतो. ऐश्वर्या म्हणते, त्याची खरंच काहीच गरज नाही आहे, मी हँडल करेल सगळं. उलट सारंग तुम्ही इथे थांबा आणि इथे जे काही घडतंय ना ते मला फोन करून कळवत राहा, मी सगळं मॅनेज करते. सारंग थोडा विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे. ऐश्वर्या ती बाटली घेते आणि तिथून निघते. तर इकडे ऋषिकेश दवाखान्यात बसलेला असतो आणि नाना तिथे येतात. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही इथे काय करताय?
तुम्ही इथे का आलात? नाना म्हणतात, ऋषिकेश तुझी आई आजारी आहे आणि मग मी यायला नको का? डॉक्टर काय म्हणाले, ती कशी आहे? ऋषिकेश म्हणतो, डेंग्यू झालाय त्यांना, प्लेटलेट्स कमी झाले आहेत आणि जानकी गेली त्यांना रक्त द्यायला. तेवढ्यात तिथे जानकी येते. नाना विचारतात, जानकी बरी आहे ना पार्वती? जानकी म्हणते, नाना अहो इतक्या रात्री तुम्ही का त्रास करून घेतला स्वतःला? नाना म्हणतात, अगं त्रास नाही आहे काही, गाडीने आलो गाडीने जाणार, पण तू कशी आहेस? जानकी म्हणते, नाना मी बरी आहे. नाना म्हणतात, जानकी तुझी पण कमाल आहे हा. अगं आपल्या घरावरती संकट आलं की माऊली असल्यासारखी धावून येतेस. आता पार्वतीच्या पोटच्या पोराचं रक्त तिच्या कामी नाही आलं, पण तुझ्या कामी आलं. खरंच तुझे किती आभार मानावे. जानकी म्हणते, नाना त्यांच्या जागी दुसरं कोणीही असलं असतं तरी मी मदत केलीच असती. ते तिघं बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात. नाना विचारतात, कशी आहे पार्वती? डॉक्टर म्हणतात, धोका टळलाय आता, त्या स्टेबल आहेत, फक्त पुढचे चोवीस तास त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. डॉक्टर निघून जातात. ऋषिकेश म्हणतो, नाना जानकी तुम्ही घरी जा, मी इथे थांबतो. जानकी म्हणते, नको, तुम्ही दोघं घरी जा, मी इथे थांबते. काही लागलं तर मी तुम्हाला कळवते. जा तुम्ही घरी, ओवी घरी एकटी आहे, वाट बघत असेल. नाना ऋषिकेश इथून निघतात आणि जानकी तिथेच थांबलेली असते. तर इकडे ऐश्वर्या नर्सचे कपडे घालून मास्क लावून दवाखान्यामध्ये आलेली असते. ऐश्वर्याला ऋषिकेश नाना जाताना दिसतात. ती लपून बसते. नाना ऋषिकेश इथून गेल्यावरती ऐश्वर्या बाहेर पडते. ऐश्वर्या म्हणते, हा म्हातारा आणि तो बिंडोक यांना आत्ताच बाहेर पडायचं होतं का? तरी बरं झालं मला कोणी ओळखलं नाही आणि गेले ते दोघं. आता कोणी यायच्या आत मला माझं काम केलंच पाहिजे. ऐश्वर्या लताला शोधायला लागते. तर इकडे सारंग काळजीत बसलेला असतो, टेन्शनमध्ये बसलेला असतो. त्याला असं वाटतं की ऐश्वर्याच्या हातून हे पाप घडू नये, लताला मारू नये, पण लताला मारल्याशिवाय दुसरा कोणता ऑप्शन पण नाही. सारंग विचार करत असतो आणि तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, सारंग ऐश्वर्या कुठे? सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, आई ऐश्वर्या नाही, मला नाही सांगता येणार त्या कुठे गेल्या त्या. पण आई काय झालंय, तू का विचारतेस? सुमित्रा म्हणते, मला खूप काळजी वाटते रे. अरे त्या पार्वतीला अचानक असं काय झालं असेल? सारंग म्हणतो, आई अगं तू का मनाला लावून घेतेस, जे व्हायचं ते होऊ देत ना. सुमित्रा म्हणते, नाही रे, उद्या तिला काही झालं ना तर नाना मला दोष देतील. सारंग म्हणतो, नाही आई, तुला कशाला दोष देतील नाना, अगं तू काही विचार करू नकोस. आणि तसंही आई, ती खरी पार्वती कुठे? सुमित्रा म्हणते, हे फक्त आपल्याला माहिती आहे. हे आणि ऋषिकेश तिला पार्वतीच समजतायत ना, आपल्याकडे तसाही काही पुरावाच नाही आहे. सारंग म्हणतो, आई तुझं बरोबर आहे, पण तू नको काळजी करू, टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे, सगळं ठीक होईल. सुमित्रा म्हणते, देव करून तसंच होऊ देत. सुमित्रा पार्वतीसाठी देवाकडे प्रार्थना करते.
सारंग मनात म्हणतो, ऐश्वर्या तिथे लताचा पत्ता कट करायला गेल्यात आणि आई इथे पार्वतीसाठी देवाकडे प्रार्थना करते. काय करू मी आता? सारंग खूप घाबरलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या लता कुठे आहे हे बघत I C यूपर्यंत पोहोचते. ती I C यूच्या आतमध्ये जाते आणि तिला जानकी दिसते. जानकीला बघताच ऐश्वर्या मागे फिरते. ऐश्वर्या बाहेर येते आणि म्हणते, अरे देवा, थोडक्यात वाचले. ही जानकी इथेच आहे. तरीच म्हटलं काम करायला गेलं आणि मांजर आडवी कशी नाही आली. आता ही जानकी बाहेर आल्याशिवाय मला काहीच करता येणार नाही. ऐश्वर्या काचेतून आतमध्ये बघत असते. तिला जानकी दिसते तशी ती मागे वळते. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, जोपर्यंत ही जानकी इथे आहे तोपर्यंत मला चान्स घेताच येणार नाही. ही जानकी बाहेर गेल्याशिवाय आता मला काहीच करता येणार नाही. पण ऐश्वर्या, वाट लावायची असेल तर वाट बघावी लागेल. ऐश्वर्या बाहेरच थांबलेली असते, वाट बघत असते जानकी कधी बाहेर येईल आणि कधी मी औषधाची बाटली बदलेल. तर इकडे सुमित्रा डोक्याला हात लावून बसलेली असते. आजी म्हणतात, कशाला डोक्याला हात लावून बसलीस तू? अगं टेन्शन वगैरे काही घेऊ नकोस. ती पार्वती बनेल बाई एक नंबरची. अगं बारा गावचं पाणी प्यायली आहे ती, तिला काय होणार आहे, सुखरूप आहे ती. आणि तू तिची काळजी करत बसली चेहरा पाडून. सुमित्रा म्हणते, आई तू मला धीर देतेस का माझ्यावरती ओरडते मला काहीच कळत नाही आहे, जरा शांत हो. आजी म्हणतात, हो होते ना शांत. तेवढ्यात तिथे नाना आणि ऋषिकेश येतात. सुमित्रा नानांना विचारते, अहो कशा आहेत त्या? नाना म्हणतात, ती आता बरी आहे, जानकीने तिला रक्त दिले, बघू आता काय होतंय ते. ऋषिकेश वर जात असतो. सुमित्रा त्याला थांबवते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तुला काळजी वाटते ना, मी समजू शकते, आईची काळजी वाटणं स्वाभाविक आहे, पण तू नको काळजी करू बाळा, त्या लवकरच बऱ्या होतील. जा आता, दमला असशील ना, आराम कर. ऋषिकेश वरती आपल्या रूममध्ये जातो. नाना सुमित्रा टेन्शनमध्ये बसलेले असतात. तर इकडे जानकी लताजवळ बसून असते आणि ऐश्वर्या आयसीयूच्या बाहेर वाट बघत असते, जानकी कधी बाहेर येईल आणि कधी औषध बदलेल याची. तर इकडे जानकीला तहान लागते आणि बाटली रिकामी असते. ती पाण्याची बाटली भरण्यासाठी बाहेर जाते. ऐश्वर्याला हाच चान्स मिळतो. ऐश्वर्या आतमध्ये जाते आणि ती औषधाची बाटली उचलून त्याच्या जागी विषाची बाटली ठेवते. ऐश्वर्या लताला म्हणते, लता औषधाची बाटली आउट आणि विषाची बाटली इन. गुड बाय लताबाई उर्फ पार्वती. ऐश्वर्या औषधाची बाटली डस्टबिनमध्ये टाकून देते आणि ती तिथून बाहेर पडणार असते. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकीला बघून ऐश्वर्या खूप घाबरते. ऐश्वर्या तिकडची फाईल चेक करण्याचं नाटक करते. ऐश्वर्या निघून जात असते. जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते, पेशंटला औषध देण्याची वेळ झाली आहे ना, मी देऊ का? ऐश्वर्या हूं करते आणि तिथून निघून जाते. तर जानकी लताला आवाज देते. ती म्हणते, पार्वती आई औषधं घेण्याची वेळ झाली, उठा जरा, जाग्या व्हा. लता बेशुद्ध अवस्थेत माझी मुलगी माझी मुलगी एवढंच करत असते. तर जानकी ती बाटलीतलं औषध झाकणामध्ये काढते आणि लताला ती औषध पाजत असते. लताला ठसका लागतो.
जानकी तिला पाणी देते, तिचं तोंड पुसते आणि टिश्यू पेपर ती बा डस्टबिनमध्ये टाकत असते. तिला औषधाची बाटली दिसते. जानकी म्हणते, डस्टबिनमध्ये ही बाटली काय करते? ही तर नवीनच वाटते. जानकी ती औषधाची बाटली बघते. जानकी म्हणते, ही तर सील पॅक आहे, ओपन पण केली नाही आहे, मग कचऱ्याच्या डब्यात गेली तरी कशी? तेवढ्यात तिथे डॉक्टर आणि सिस्टर येतात. जानकी म्हणते, डॉक्टर, ही सील पॅक बाटली अशी डस्टबिनमध्ये कोणी टाकली? डॉक्टर ते चेक करतात आणि म्हणतात, अहो हेच औषध मी ह्यांना द्यायला सांगितलं होतं. जानकी म्हणते, नाही डॉक्टर, औषधाची बाटली वेगळीच आहे. जानकी डॉक्टरांना ती औषधाची बाटली दाखवते. डॉक्टर ती बाटली चेक करून म्हणतात, मी हे औषध दिलंच नव्हतं, मी तुम्हाला हे सील पॅकवाला औषध दिलं होतं. जानकी विचार करते आणि तेव्हा तिला सगळं चित्र स्पष्ट होतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी ऋषिकेशला बोलवून घेते आणि जे घडले ते सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, पण ऐश्वर्या आईला मारण्याचा का प्रयत्न करेल? जानकी म्हणते, कारण ऐश्वर्याला जे माहिती आहे ते तुमच्या आईला सुद्धा माहिती आहे. ऐश्वर्याचा एक प्लॅन फ्लॉप गेला म्हणून ती दुसरा प्लॅन करते आणि एका गुंडाला डॉक्टर म्हणून लताकडे पाठवते. ती लताचा खून करायला सांगते. तो डॉक्टर म्हणजेच तो माणूस लताचा खून करणार असतो. तो तिच्या पोटात चाकू घालणार असतो आणि तेवढ्या तिथे जानकी पोहोचते. जानकी त्या माणसाचा हात धरते. तो माणूस इथून पळून जातो. तर इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, तुम्हीच माणूस पाठवला होता ना हॉस्पिटलमध्ये? ऐश्वर्या म्हणते, मीच जर पकडताना वाचले गेले तर मी हे सगळं का करेल? सारंग म्हणतो, मग हे सगळं कोणी केलं असेल? म्हणजे ऐश्वर्या, कोणीतरी आपल्याला मदत करतंय का? ऐश्वर्याला सुद्धा तसंच वाटतं. तर इकडे ऋषिकेश बाहेर बसलेला असतो आणि नर्स डॉक्टरांना सांगतात की पार्वतीला शुद्ध आली आहे. ऋषिकेश, जानकी लगेच पार्वतीला बघायला भेटायला जातात. ऐश्वर्या पण तिथेच असते. ऐश्वर्याला भीती वाटते. ऐश्वर्याला वाटतं की आता आपलंच भांडं फुटेल, आता जानकीला सगळं सत्य कळेल, लता ही तिची आई आहे हे कळेल. ऐश्वर्या घाबरते आणि सगळ्यांकडे बघत असते.